नमस्कार, हॅलो, हाय. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि चिमण्यांचा चिवचिव ऐकू येते, कारण हॉलमध्ये आलेले आहे. पण मला थोडंसं बनवावं वाटलं आहे गाजर हलवा. थोडासा म्हणजे माझ्याकडे गाजर थोडेच आहेत आणि ते पण गावरान गाजर छोटे छोटे असतात ते. आणि त्यामुळे म्हटलं चला <clears throat> आधी आपण हे करून घेऊया आणि मग दुसऱ्या कामावरून घेऊया. तर ह्याला मी वॉश करते, छान धुवून घेते आणि मग नेक्स्ट प्रोसेस जे असते ते आपली. पण ह्यावेळेस हे छोटे गाजर आहेत, त्यामुळे मला खिसून घ्यायला हाताला लागू शकतं, त्यामुळे मी काही ह्याला खिसून घेणार नाही आहे. डायरेक्टली आपल्या कुकरमध्ये कुकर शिट्टी ही करून आपलं तूप आणि दूधमध्ये शिजायला टाकणार आहे. ते बरोबर बारीक शिजतात, मग आपण हे करायचं. तर मी आता ह्याला धुवून घेते छान मस्त असं. आणि आता माझं आणखी कामही राहिलेलं आहे आवरायचं, पण तोपर्यंत म्हटलं हा उकडून घेऊपर्यंत हे होऊन जाईल, दुसरी कामं आवरून तर उकडून येईल, मग मस्त असं शिजन थोडं. तर गाईज कंटिन्यू. आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका आणि असे भरभरून प्रेम द्या, साथ द्या व्हिडिओंना मला. तर गाईज कंटिन्यू स्टार्ट चलो. तर माझे छोटे छोटे कट एवढे झालेले आहे, कट लावून घेतलेत, कारण शिजायला लवकर शिजव आणि हे हो. तर त्यात थोडंसं तूप टाकलेलं आहे. कुकर मोठं असल्यामुळे तूप छोटं दिसतंय, तर मी आता टाकून घेते. आणि तर तूप टाकलेलं आहे, हे पहा, तुपात हे टाकलेलं गाजर फास्टली आणि न तकलीफ किंवा मेहनत घेता कमी मेहनतीत बनणारा आपला हा गाजर हलवा. तर ह्यात मी दूध टाकते. आमचा कुकर मोठा आहे, छोटा नाही आहे, त्यामुळे ते गाजर पण कमीच होते म्हणा, पण ते जास्तच कमी दिसतात आहेत. तर असं तर एवढा हे पहा. आणि आता ह्याला झाकून ठेवायचं, म्हणजे टोपण लावायचं कुकरचं वरचं विदाऊट शिट्टी. त्यानंतर ना आपली विलायची, सुंठ वगैरे काय असेल ते ते टाकून द्यायचं. माझ्याकडं अगोदरच होती, म्हणजे मी ठेवली होती त्या दिवशी पुरणपोळी केली होती त्याच्यावरती म्हणजे, <clears throat> तर ते मी टाकून दिलेलं आहे. नंतर मस्त असा वास सुटलेला आहे सुडवडीशिपचा. तर आता ते ते आता शिजन छानपैकी. आणि ते शिजल्यानंतर ना मी बारीक करून घेतलं. मी काय ह्याने वाटलं वगैरे नाही आहे आणि डायरेक्ट मिक्सरमधून त्याला बारीक केलं. एवढं पण नाही, ओबडधोबड जराशी बरोबर हलव्या टाईप. आणि ड्रायफ्रूट साखर पण बारीक करली, कारण म्हणलं वितळायला वेळ लागेल म्हणून साखर आणि ड्रायफ्रूट थोडे कच्चे म्हणजे असं ओबडधोबड ठेवले आणि अगोदर साखर बारीक केली. मग साखर टाकल्यानंतर ना परत त्याला थोडासा ओलावा सुटला, पाणी सुटलं आणि कुकरमध्येच परतलं, कारण म्हटलं परत एक भांडं खराब होईल, भांड्याची बचत. आणि सी हा मस्त असं झालेला आहे गाजर हलवा. आपल्या ह्या पद्धतीनुसार साध्या वेगळीच पद्धत होती, मी पण पाहिली होती म्हणून हे केलेले आहे, बनवले मी आणि छान झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि एकच डिश एवढं मी सगळं काढून घेतलं त्यात आणि मग नंतर कुकर भिजत ठेवला. हा पहिला घास तुमच्यासाठी. आणि आता बघूया टेस्ट करून कसं झालेलं आहे. तर त्यानंतर पिल्लूला खाऊ वाटली होती धपाटी, तर मी धपाटेसाठी कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा, मिरची, जिरी, ओवा थोडा ओबडधोबड वाटून घेतलेला आहे. त्यानंतर बेसन पीठ, ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ हे सगळं मिश्रण केलेलं आहे आणि कमी तिखट टाकलेलं आहे, कारण आनंदीला खायचे आहेत आणि तिला आवडतात. असं कधीमधी करून दिल्यानंतर खाते ते, असं पण खात नाही, पण असं कधीतरी कवचित तिला दिलं ना मग खाते ते. आणि आता नेमकी दुपार झाली होती आणि तिला काहीतरी द्यायचं होतं खावायला, तर ती आता मी मळून घेते. आणि हे पीठ हे रेडी आहे आपलं, पीठ मळून घेतलं, थोडाच गोळा मळायला आहे. इकडे पळपट मळा घेतलेला आहे आणि त्याच्यावरती कापड टाकलेलं आहे थापण्यासाठी. आणि इकडे पाणी घेतलेलं आहे, तेल आणि आपला हा डोशाचा तवा नॉन स्टिकी, तर म्हणलं ह्याच्यातच करावं ट्राय. तर चला ह्याचा असं थोडासा छोटा
डोसा करायचा आहे का?
नाही तर ह्याचा असा थोडा गोल करून घ्यायचा, छोटे छोटे बनवायची.
का?
तर पिल्लूला आमच्या आवडतात, तर मी ह्याला पाणी लावून थापून घेते. ह्याच्यात सुती कापड घेतात शक्यतो, पण मला हे घाबलं पटकन इथं होतं किचनमध्ये, तर
मी दाखव, मी धरते.
म्हटलं
नको, मी धरते. दिसतंय ती पण मग ती पण धरते. बोल. हॅलो, आजी मम्मी काय करते? मला मला चपू करते. आणखी बघा कसं ती लय वाटून मम्मी माझी कसं कशी प्रेम करते माझी लालाची. हो ती बघा, बघा ती मग हात काढ गं ते बघा, त्याच्यात ती ठेवतो ना आपण, त्याच्यातून ती ठेवतो ना आपण, त्याच्यातून घेतोय मम्मी असे. ते बघा, ते बघा, आमची मम्मी किती प्रेम करते अशी. हे बघा माझी मम्मी, हे बघ काय झालंय.
हा, ढपाटा डप ढपाटा डप. मामा, तू घेते का? मला एक असं होतंय. धरा मामा.
तर हे पहा, जरा तुटले फुटले पण छान झालेले, दिसायला खूप छान दिसते. तर मी घेते करून आणि पिल्लूला दह्याबरोबर देते. तर मस्त असं आपलं एक थापून झालेलं आहे धपाटं आणि ह्याला कोणी थालीपीठ पण म्हणतं, धपाटं पण म्हणतं. आणि हे पण भाजून आलेलं आहे, खरपूस असं भाजलेलं आहे, कारण मीडियम फ्लेमवरती भाजलेलं आहे. तर आमच्या पिल्लूचं एक फिनिश होत आलेलं आहे. हे ना पिल्लू? बघू, संपलं का? अजून एक घ्यायचा? खाऊन घे. छान आहे का? हां, आवडलं का? बघू कसं झालंय. मस्त झालं. तर गाईज, घेते खाऊन आणि तुम्ही पण या जेवायला. मस्त असं गरम गरम धपाटे. आणि मी म्हटलं दह्याबरोबर खावं, पण दही थोडं खराब वाटलं मला, मग म्हटलं नको. हो हो. आणि एक आणखी भाजत ठेवलेलं आहे, तेव्हापर्यंत एक खाऊन घेते. पिल्लूला पण आवडलं आमच्या. तर चला, तळून आणलं आणि हे पहा. तर मला बराच वेळ थांबावं लागलं तिथं, कारण तिथं अगोदर एक दळण टाकलेलं होतं, त्यामुळे मला थांबावं लागलं. मग आता आलेले आहे आणि आलं की आपलं तर चला स्वयंपाकाला लागूया, कारण नाना येतील, मग त्यांना नाही सवय थांबायची. तर भाजी काय बनवू हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असतो प्रत्येक बाईचा. किती असलं फ्रीजमध्ये तरी असं वाटतं भाजी काय बनवू. तर चला गाईज, बनवते काहीतरी. तर आता आवरलेलं आहे, पण शेटला कोरा चहा. आणि तर आनंदीने आणलेलं होतं जाम जेली का काहीतरी बिस्किट, तर त्याला मुंग्या लागल्या होत्या, ते फुकण्यासाठी मला ओरडत होते, इकडे इकडे, पण तेवढं पण होणार नाही. असं आहे आमचा, सगळ्यांचंच तसं असतात म्हणा. आणि आज मी केलं होता त्यांच्यासाठी हलवा आणि धपाटे, पण हलवा त्यांनी मला 10पैकी 1 मार्क दिला. सगळा माझा मूड ऑफ झाला, पण मला तर चांगलं लागलं. कसं आहे ना, आपण केलेलं म्हणजे चांगलंच लागणार, पण त्यांना बिलकुल आवडला नाही. मी वेगळी मेथड यूज केली होती, ती मेथड माझी फेल गेली. इथून मागं मी खिसून वगैरे करत होते, ती मेथड चांगली आहे आणि टेस्टेड आहे. ही काही टेस्टेड लागली नाही आहे, त्यामुळे त्यांना काही आवडली नाही. तर असो. आणि आता कोरा चहा ठेवलेला आहे, बिस्किट बॉय. तर काहीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.